चाललाय आणि संध्याकाळचं पावसाळी वातावरण इतकं छान झालंय माऊली, काय तुम्हाला सांगायचंय. सगळा नजराणा बघा की तुम्ही, असा मनमोहन टाकणारा सोनेरी किरण पडले ती या धरणी मातेवर आणि सुंदर असं वातावरण तयार झालंय बघा.
काय वाटतोय नजराणा तेवढा सांगा मला. खतरनाक सूर्य मावळतीला चाललाय, पावसाळ्याचं वातावरण. हे बघा इकडून शेळ्या चालल्या ते. कसं काय नजराणा वाटतोय तेवढा नजराणा सांगा कसा वाटतोय.
सांगा.
सूर्य मावळतीला चाललाय, पावसाचं वातावरण आणि सुंदर असं हे बघा नजराणा कसं काय वाटतंय बघितलं का हे बघा. हा आणि चंपीज बरोबर आहेच बघा. कसं काय वाटतंय वातावरण. भयंकर आभाळ आलेलं होतं पाहिलं का. आणि आता दिवस मावळतीला चाललेला आहे आणि ढगातून दर्शन देणारा हा सूर्य पाहिलं का. आणि हा वृक्ष आपला कसं काय दिसतंय वातावरण खतरनाक असं आहे. सुंदर मनाला मोहून टाकणारं निसर्गरम्य वातावरण. इकडून येणाऱ्या माझ्या शेळ्या पाहिल्या का, पाहिलं का. हे बघा इकडे शेळ्या. वातावरणात आमची टोमी हे बघा दुसऱ्या बघितलं का. हे आमची चंपी. चल चंपी घराकड. हे बघा आता हे माझ्या बरोबर निघाली चंपी, पाहिलं का. असं आहे.
चंपे चंपे, चला पळा पळा पळा, चला या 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 इकडे चला.